आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. आयुष्यमान कार्ड काढून गंगाखेड शहरातील नागरिकांनी स्वतःचे आयुष्य वाढवावे, मुख्य अधिकारी माननीय सोनवणे. केंद्र व महाराष्ट्र शासनाच्या वतीने विकसित भारत संकल्प यात्रा सुरू असून नागरिकांना विविध योजनेची माहिती व्हावी या उद्देशाने विकसित भारत संकल्प यात्रा आपल्या गंगाखेड शहरातही आली आहे. शासनाच्या वतीने जनहिताय योजना गरीब व सर्वसामान्य प्रत्येक नागरिकांचे आरोग्य नीट राहावे या उद्देशाने नागरिकांच्या कुटुंबात एखाद्या व्यक्तीला मोठा आजार झाला असेल, त्यामुळे सामान्य नागरिक आर्थिक कोंडीमध्ये जात असल्यामुळेच त्यासाठीच आयुष्यमान कार्डची योजना आखली असता प्रत्येकाने आयुष्यमान कार्ड मोफत काढून स्वतःच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने आयुष्य वाढवावे असे नगर परिषद मुख्य अधिकारी सोनवणे यांनी नगर परिषद प्रांगणात बोलताना आपले मन व्यक्त केले. या प्रसंगी बोलताना सोनवणे म्हणाले की, आयुष्यमान कार्ड योजना ही राष्ट्रीय जनगणना दोन हजार अकरा च्या आधारे असल्यामुळे यादीमध्ये नाव असलेल्या सर्व नागरिकांनी आयुष्यमान मोफत कार्ड काढून योजनेचा फायदा घ्यावा. या योजनेने बरोबरच ज्यांच्या कुणाच्या कुटुंबात आजपर्यंत गॅस कनेक्शन नाही अशाही नागरिकांनी जनगणना यादीच्या आधारे फक्त शंभर रुपयांमध्ये उज्ज्वला गॅस कनेक्शन घेऊन योजनेचा मोफत फायदा घ्यावा. भारत संकल्प यात्रा रविवारी आली असता या प्रसंगी नगरपरिषद कार्यालयातील वसुली प्रमुख सुरेश मनियार, दीनदयाळ योजना प्रमुख मोरे, तहसील कार्यालयातील तलाठी गोदाम, पी टी आर विभाग प्रमुख श्री नवले, वंदना परतवाघ, दीनदयाळ योजना ऑपरेटर तुषार चक्रे, राहुल सार्वे, सुदर्शन शिंदे, सागर जगतकर, श्री तातोडे, श्री सावंत, श्री मनियार पठाण, नगर परिषद स्वच्छता विभागातील महिला प्रामुख्याने यांचीही उपस्थिती होती. या प्रसंगी विकसित भारत संकल्प यात्रेमध्ये पंतप्रधान मंत्री आवास योजनेतील दिव्यांग लाभार्थी मंगल सुरेश घाटोळ या महिलेने याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करत नगर परिषदेचे आभार मानले. कार्यक्रमाच्या शेवटी नगर परिषद गंगाखेडच्या वतीने प्रतिवर्षी मकर संक्रांतीच्या निमित्ताने उपस्थित असलेल्या स्वच्छता महिला कर्मचारी यांना माननीय मुख्य अधिकारी सोनवणे यांच्या हस्ते साड्या वाटप करून तिळगुळ देण्यात आले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.